नागरिकांच्या सोयीसाठी तसंच सुरक्षेच्या दृष्टीनं पालिकेची रुग्णालयं, शाळा, मार्केट आणि प्रशासकीय कार्यालयं इत्यादी जुन्या वास्तूंचा कायापालट करण्याची मोहीम सुरू करण्याचे निर्देश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. कोपरी आणि नौपाडा प्रभाग समिती क्षेत्रातील कामाचा आढावा पालिका आयुक्त सौरभ राव यांनी वागळे प्रभाग समिती कार्यालयात घेतला. त्यावेळेला नौपाडा प्रभाग समिती कार्यालयाची नवीन इमारत आणि कोपरी उपसमिती प्रभाग कार्यालयाच्या इमारतीची दुरुस्ती या दोन्ही गोष्टी प्राधान्यानं हाती घेण्यात याव्यात. त्याचा प्रस्ताव जलदगतीनं सादर करून आचारसंहिता पूर्ण झाल्यावर त्याच्या मंजुरीची निधीसाठीची प्रक्रिया पूर्ण करावी. नागरिकांना चांगलं प्रशासकीय कार्यालय मिळणं आवश्यक असल्याचंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं. तसंच पालिकेच्या ज्या वास्तू जुन्या झाल्या आहेत त्यांचा चेहरामोहरा बदलणं आवश्यक आहे. म्हणूनच नागरिकांच्या सोयीसाठी आणि सुरक्षेच्या दृष्टीनं पालिकेची रुग्णालयं, शाळा, मार्केट आणि प्रशासकीय कार्यालयं इत्यादी जुन्या वास्तूंचा कायापालट करण्याची मोहीम सुरू करण्यात यावी. इमारतीची दुरुस्ती, अंतर्गत आणि बाह्य रंगरंगोटी, प्रवेश आणि निकास मार्गिका, पार्किंग, आपत्ती व्यवस्थापनाचा आराखडा यांच्याबद्दलचा सविस्तर आराखडा येत्या महिनाभरात बांधकाम विभागानं तयार करावा असे निर्देशही आयुक्तांनी दिलेत. नागरिकांना पालिकेच्या वास्तूंमध्ये यावंसं वाटलं पाहिजे असंही ते म्हणाले. कोपरी आणि नौपाडा क्षेत्रातील C1 या अतिधोकादायक वर्गवारीतील 26 इमारती अजूनही व्याप्त आहेत. त्यात 178 कुटुंब आणि 67 दुकानं आहेत. याचं निष्कासन करण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम तयार करण्यात यावा, त्याची गांभीर्यानं अंमलबजावणी व्हावी असे निर्देशही आयुक्तांनी दिलेत.